नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी आवक आलेली दोनशे सात क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी आवक आलेली दोनशे पंचवीस क्विंटल, जास्तीत दर आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली सात हजार पाचशे एकोणचाळीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे तेरा रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार एक्क्याऐंशी रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली सोळा हजार सहाशे शहाण्णव क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल जाते लोक पिवळा सोयाबीन.